बाप्पाची मूर्ती साकारणे हे एक निष्ठेचं काम मूर्तिकारांसाठी असतं, कारण त्यांच्या भावनासुद्धा यामध्ये आणि भाविकांच्या भावना गुंतलेल्या असतात. त्यामुळे सर्वत्र लगबग सुरू आहे ती म्हणजे बाप्पांच्या उत्कृष्ट मूर्ती साकारण्याची. त्यासाठी प्रत्येक मूर्तिकार आपला जीव ओतून हे काम करताना दिसतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मूर्तीमध्ये अक्षरशः जिवंतपणा आल्यासारखं आपल्याला ह्या गणेशोत्सवाच्या काळात वाटत असतं. त्याचं कारणही तसंच आहे, कारण यामध्ये सर्वांनी लावलेले प्रेम आणि सर्वांची भक्तिभावना. त्याच पद्धतीनं या मूर्ती म्हणजे आपल्या घरातील एक घटकच असल्यासारखा सर्वत्र वातावरण हे गणेशोत्सवाच्या काळात असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांना लगबग असते ती शाळेला सुट्टीची. या सुट्टीच्या काळात गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा करायचा, वेगवेगळ्या मित्रांच्याबरोबर कोणकोणत्या गोष्टी साकारायच्या याची सुद्धा इथं लगबग सुरू असते. लहान मुलांसाठी ही एक पर्वणीच असते. लाडक्या बाप्पाचा आवडता पदार्थ म्हणजे मोदक आणि त्यामध्ये उकडलेले मोदक हा तर उत्कृष्ट म्हणावा लागेल. महिला वर्ग सुद्धा यामध्ये अगदी मनापासून काम करत असतात. खरंच मोदक करंजा हा बाप्पाचा आवडता पदार्थ, त्यामुळे त्याची लगबग घरामध्ये सुरूच असते. त्याच पद्धतीने मोदकांसोबत सुद्धा इतर पदार्थ आता नवीन नवीन पदार्थ आपल्याला दिसू लागलेले आहेत होत असतो. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळं यांचा वापर आता पहिल्यापासूनच यामध्ये समाविष्ट झालेला आहे. अशा पद्धतीने गणेशोत्सव हा एक महाराष्ट्रातील आणि आता तर संपूर्ण जगभर चाललेला उत्सव आहे. हे बघा, लहान मुलंसुद्धा अशा बाप्पांच्या नयनरम्य आणि सुंदर अशा मूर्त्या शाळेमध्ये करत असतात. त्यामुळे एक प्रकारे याच्यामध्ये भक्तिभाव आणि कला यांचा संगमच पाहायला मिळतो. तुम्हीसुद्धा किंवा तुमच्या घरातल्यांनी सुद्धा अशा मूर्त्या लहान केल्या असतील तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. घरामध्ये वेगवेगळे पदार्थ होत असताना त्याची खरेदी, त्याची लगबग आणि त्यासाठी लागणारे साहित्याची ने आण या सर्वात महिला आणि पुरुष दोन्ही वर्ग एकत्रित काम करत असतात. करंज्या असतील किंवा मोदक असतील, काही ठिकाणी उकडलेले मोदक आणि उकडलेल्या करंज्या या जास्त प्रमाणात केल्या जातात, कारण तो बाप्पाचा आवडता पदार्थ आहे. त्यामुळे तुमच्या घरात तुम्ही उकडलेले मोदक करताय आणि करंज्या करताय की रेडीमेड तयार आणताय हे पण मला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. यावेळी बाप्पाच्या आगमनाची तयारी तुम्ही काय केलेली आहे हे पण मला कळवा आणि पर्यावरण पूरक गणेश मूर्ती आणि गणेशोत्सव यासाठी आग्रही असाल तर ते सुद्धा कमेंटमध्ये मला कळवा. त्याच पद्धतीनं आपला भक्तिभाव आणि बाप्पाचं आगमन याचा संगम म्हणजे गणेशोत्सव. आणि खरोखरच गणपती बाप्पा आले की आपल्या घरामध्ये एक वेगळंच आनंददायी वातावरण नक्कीच असतं. सहमत असाल तर कमेंट करा. बाहेरगावून येणारे गावात आल्यानंतर पहिला काम काय करत असेल तर घरामध्ये ज्या ठिकाणी बाप्पा विराजमान होणार आहेत त्या ठिकाणाची आरास, डेकोरेशन व्यवस्थित करणे. तुम्ही कशा पद्धतीने करत असाल त्याची सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.